जयसिंगपूर गावात जड अंतःकरणाने तिच्यावर अंत्यसंस्कार केले जात होते. तिच्या पतीची अवस्था बिकट झाली होती. जड पावलाने तो पत्नीवरील अंत्यसंस्काराची प्रक्रिया पार पाडत होता. सर्वत्र तिच्या नातेवाईकांचा आक्रोश सुरू होता आणि अचानक जिच्यावर अंत्यसंस्कार सुरू होते तीच समोरून चालत आली आणि हे पाहून गावातले लोक प्रचंड घाबरले. जर ही जिवंत आहे तर मग अंत्यसंस्कार कोणावर सुरू होते या विचाराने तर सगळं गावच हादरलं. चला तर जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण प्रकरण. जयसिंगपूर गाव. संध्याकाळचे 5 वाजले होते. जयसिंगपूर गावातल्या उदगावच्या वैकुंठधाम स्मशानभूमीत एक चिता पेटत होती. चितेच्या भोवती जमलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर दुःखाची आणि अनिश्चिततेची भयान सावली होती. हे लोक कोण होते आणि हा अंत्यसंस्कार कोणाचा होता? हा अंत्यसंस्कार होता विजयकुमार या व्यक्तीच्या पत्नीचा, सुनीताचा. विजयकुमार 37 वर्षांचा होता. एका कापड दुकानातील साधा कर्मचारी. त्याची पत्नी सुनीताही 37 वर्षांचीच. घरातील जबाबदाऱ्या सांभाळणारी एक शांत आणि प्रेमळ गृहिणी. पण आज ती या जगात नव्हती. किमान विजयकुमारला तरी तसंच वाटत होतं. सुनीता 10 दिवसांपूर्वीच अचानक बेपत्ता झाली होती. विजयकुमारनं सगळीकडे तिचा शोध घेतला, पण ती कुठेच सापडली नाही. निराश होऊन त्याने जयसिंगपूर पोलीस ठाण्यात ती बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पोलीसही सुनीताचा शोध घेत होते, पण त्यांना यश मिळत नव्हतं. एक दिवस, 2 दिवस असे करत करत 10 दिवस निघून गेले. विजयकुमारचं मन निराशाने भरून गेलं होतं. त्याचे डोळे कोरडे पडले होते. आतून तो पूर्णपणे तुटला होता. त्याचा एकच विचार होता की सुनीता कुठे असेल, तिला काही झालं तर नसेल ना? 10व्या दिवशी पोलिसांकडून त्याला एक फोन आला. विजयकुमार, आम्ही मिरज तालुक्यातील निलजी बामणे येथील नदीपात्रात एक अज्ञात महिलेचा कुजलेला मृतदेह शोधून काढला आहे. तुम्ही पोलीस ठाण्यात येऊन ओळख पटवा. पोलीस अधिकाऱ्यांनी हे सगळं काही त्याला सांगितलं तेव्हा विजयकुमारच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याचं मन म्हणत होतं ती माझी सुनीता असूच शकत नाही. पण त्याचे पाय त्याला पोलीस ठाण्याकडे घेऊन गेले. पोलीस ठाण्यात पोहोचल्यावर त्याला तो मृतदेह दाखवण्यात आला. मृतदेहाची अवस्था खूपच वाईट होती. चेहरा ओळखणं जवळजवळ अशक्य होतं. पण पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला सांगितलं, विजयकुमार, मृतदेहाच्या अंगावरील साडी तुम्ही दिलेल्या वर्णनाशी जुळत आहे आणि एक विशेष खूण म्हणजे तिच्या गालावर एक लहानसा तीळ आहे. विजयकुमारने मृतदेहाची साडी पाहिली. ती साडी सुनीताची होती हे त्याला आठवले. ही साडी तिच्या वाढदिवसाला त्यानेच तिला भेट दिली होती. पण त्याच्या मनात संशय होता, कारण अशा अनेक साड्या बाजारात मिळतात. पण जेव्हा त्याने मृतदेहाच्या गालावरील तीळ पाहिला तेव्हा त्याला धक्काच बसला. सुनीताच्या गालावरही असाच तीळ होता, अगदी त्याच जागी. तो पूर्णपणे कोसळला. त्याच्या मनातले सगळे संशय एका क्षणात नाहीसे झाले.
त्याने पोलिसांना सांगितलं, हो, ही माझीच पत्नी आहे. सुनीताच्या गालावरच असा तीळ होता. पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला सांगितलं, तुम्ही या मृतदेहावर दावा करू शकतात. आम्ही कागदपत्रे तयार करतो. विजय कुमारच्या डोक्यात विचारचक्र सुरू झाले. त्याला हे सगळं स्वप्न वाटत होतं, पण सत्य हेच होतं. त्याची लाडकी पत्नी त्याला सोडून गेली होती. कागदपत्र पूर्ण झाल्यावर विजय कुमारने मृतदेह ताब्यात घेतला. त्याच्या घरी दुःखाचं वातावरण पसरलं. मित्र, नातेवाईक, शेजारी पाजारी सगळे सांत्वनासाठी येत होते, पण विजय कुमारला काही सुचत नव्हते. त्याचं मन रिकामं झालं होतं. मंगळवारी रात्री उदगावच्या वैकुंठधाम स्मशानभूमीत सुनीताच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले गेले. विजयकुमारने जड अंतकरणाने अग्नी दिला. त्याच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. प्रत्येक नातेवाईकाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. सगळीकडे एकाच आवाजाचा गोंधळ होता, तो म्हणजे आक्रोश. अंत्यसंस्कार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी सकाळी विजयकुमार आणि त्याचे काही जवळचे नातेवाईक रक्षा विसर्जनासाठी स्मशानभूमीत गेले. अग्नी शांत झाला होता. अस्थि गोळा करताना विजयकुमारला पुन्हा एकदा त्याच्या दुःखाचा अनुभव झाला. त्याने सुनीताच्या अस्थि गोळा केल्या आणि त्या नदीमध्ये विसर्जित केल्या. त्याला वाटले की आता सुनीताचा शेवट झाला. ती कायमची त्याला सोडून गेली. घरी परत आल्यावर सांत्वनासाठी येणाऱ्या लोकांची गर्दी वाढू लागली. विजयकुमारला काही सुचत नव्हते. त्याचे मित्र आणि नातेवाईक त्याला आधार देत होते. घरात शांतता होती, पण ही शांतता एका वादळापूर्वीची होती याची कोणालाही कल्पना नव्हती. घरात दुःखाचं वातावरण असतानाच दारात एक व्यक्ती उभी राहिली. ती व्यक्ती होती सुनीता. विजयकुमार आणि इतरांना त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. त्यांनी नुकतेच सुनीतावर अंत्यसंस्कार केले होते. तिची राख नदीत विसर्जित केली होती आणि आता ती सुनीता त्यांच्यासमोर उभी होती. तिने विचारले, तुम्ही सगळे इथे काय करत आहात आणि तुम्ही सगळे इतके दुःखी का दिसत आहात? विजयकुमारला वाटले की त्याला भास होत आहे. त्याने डोळे चोळले, पण ती तिथेच उभी होती. तो ओरडला, सुनीता, तू जिवंत आहेस? सुनीता गोंधळून गेली. तिने विचारले, विजयकुमार, काय झाले आहे? मी तर बचत गटाच्या कर्जाचा हप्ता भरण्यासाठी गेले होते. माझे काम थोडे लांबले म्हणून परत यायला उशीर झाला. हे ऐकून सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. जर सुनीता जिवंत आहे तर मग स्मशानभूमीत ज्या महिलेवर अंत्यसंस्कार केले ती कोण होती? विजयकुमारने तिला विचारले, पण तुझा फोन बंद का होता? सुनीता म्हणाली, माझ्या फोनची बॅटरी संपली होती आणि मी चार्ज करायला विसरले होते, त्यामुळे तो बंद होता. ही घटना ऐकून सगळेच घाबरले. पण याहीपेक्षा मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा सुनीताला समजले की तिच्यावर अंत्यसंस्कार झाले आहेत. तिला खूप भीती वाटली. ती पुन्हा एकदा घरातून निघून गेली. तिचा फोन पुन्हा बंद झाला. या घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसांना मिळाली. पोलीसही चक्रावून गेले. त्यांनी तात्काळ या घटनेची चौकशी सुरू केली.
पोलिसांनी आधी सुनीताचा शोध सुरू केला. तिचा फोन बंद होता, पण काही दिवसांनी तो पुन्हा सुरू झाला. पोलिसांनी तिच्या फोनवर संपर्क साधला आणि तिला मनधरणी करून पोलीस ठाण्यात बोलावून घेतले. पोलीस ठाण्यात सुनीताने सांगितले, मी घाबरले होते. माझ्यावर अंत्यसंस्कार झाले आहेत. हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. त्यामुळे मी पुन्हा एकदा लपून राहिले. पोलिसांनी तिला दिलासा दिला आणि सांगितले, आम्ही आता चौकशी करत आहोत की तुमच्यावर अंत्यसंस्कार कसे झाले आणि त्या मृतदेहाची ओळख काय. विजय कुमारला पोलिसांनी बोलावून घेतले आणि विचारले, विजय कुमार, तुम्ही मृतदेहाची ओळख कशी पटवली? विजय कुमारने पुन्हा एकदा सांगितले, तिच्या गालावर एक तीळ होता, अगदी सुनीतासारखाच. पोलिसांनी मृतदेहाचं वर्णन पुन्हा एकदा तपासले. त्यांना समजले की मृतदेहाच्या गालावर तीळ होता हे खरे आहे, पण त्यासोबतच अजूनही काही खुणा होत्या ज्या विजय कुमारने दुर्लक्षित केल्या होत्या. ही घटना संपूर्ण जयसिंगपूर शहरात वेगाने पसरली. लोक एकमेकांना विचारू लागले, कोण होती ती महिला जिच्यावर अंत्यसंस्कार झाले? गालावरील तीळ इतका महत्त्वाचा ठरला की एका निष्पाप मृतदेहावर दुसऱ्याच महिलेचा अंत्यसंस्कार झाला. या घटनेतील रहस्य अजूनही उलगडले नाही. ती अज्ञात महिला कोण होती? तिला कोणी मारले होते? या प्रश्नाची उत्तरे शोधण्यासाठी पोलीस अजूनही प्रयत्न करत आहेत. पण या घटनेने एका गोष्टीची जाणीव करून दिली की कधीकधी एक छोटीशी चूक किती मोठा गोंधळ निर्माण करू शकते आणि एका लहानशा ओळखीमुळे एका निर्दोष मृतदेहाची ओळखही पुसली जाऊ शकते. मंडळी, या घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. जर तुम्हाला अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर Crime Code Marathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.